सर्वांना शालोम आणि प्रेज the Lord. प्रियानो, आज तुमच्यासमोर एक विषय घेऊन मी आलो आहे, तो म्हणजे आम्ही प्रभूची वाट पाहत आहे का? प्रियानो, ख्रिस्ती जीवन जगत असताना आमच्या जीवनामध्ये फार महत्त्वाचं आहे की आम्ही मंडळीमध्ये जातो. आम्ही एक मंडळी म्हणून मंडळीचा भाग आहोत. आम्ही मंडळी म्हणून मंडळीमध्ये स्तुती आणि आराधना करतो. आम्ही दर रविवारी प्रभूचं वचन ऐकतो. परंतु काय आजच्या मंडळ्या प्रभूच्या वचनामध्ये स्ट्रॉंग आहेत का? किंवा प्रभूच्या आजच्या ज्या मंडळी आहेत त्या मंडळीमध्ये हा विषय शिकवला जातो का? हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून प्रियानो, आज हा विषय मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे की आम्ही प्रभूची वाट पाहत आहे का? जर आपण पहिले थेसलनीकरास पत्र याचा 5वा अध्याय आणि दुसरं वचन मी आपल्यासाठी वाचतो. हे वचन असं सांगतं की कारण तुम्हाला स्वतःला पक्के माहीत आहे की जसा रात्री चोर येतो तसाच प्रभूचा दिवस येतो. आणि प्रियानो, या वचनाच्या द्वारे वाचल्यानंतर आम्हाला समजतं की प्रभूचं जे येणं आहे हे येणं आमच्यासाठी, मंडळ्यांसाठी फार महत्त्वाचं आहे. ज्या ख्रिस्ती मंडळ्या आहेत, ज्या ठिकाणी प्रार्थना होत आहे, ज्या ठिकाणी प्रभूची उपासना होत आहे, ज्या ठिकाणी प्रभूची प्रियानो स्तुती आराधना केली जात आहे, त्या ठिकाणी आम्हाला हा विषय शिकवणं फार गरजेचं आहे. बघा, ज्यावेळेस पौल पहिले थेसलनीकराच्या पत्रामध्ये चौथ्या अध्यायामध्ये ज्यावेळेस 13 ते 18 वचन आम्हाला वाचायला मिळतं, त्या वचनामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की 16 वचन, चौथा अध्याय आणि 16 वचन, कारण आज्ञाध्वनी, आद्य दिव्यदूताची वाणी व देवाच्या तुतारीचा नाद होत असता प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्याने उठतील. आणि बघा, या ठिकाणी पौल फार उत्कृष्ट पद्धतीने या मंडळीला सांगण्याचा प्रयत्न करत होता आणि या मंडळीला तो प्रभू येशू ख्रिस्ताची वाट किती पाहणं गरजेचं आहे हे आम्हाला या वचनाच्या द्वारे समजतं प्रियानो. कारण प्रभू जर येत आहे तर तुतारीचा नाद होणार आहे. प्रभू जर येत आहे तर प्रियानो, आम्हाला ऐकायला मिळतं की वाणी जी आहे ती आम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि जे ख्रिस्तामध्ये पहिल्याने म्हटलेलं आहे नाही का, जे मेलेले आहेत ते उठतील, पहिल्याने उठतील.
म्हणजे याचा अर्थ काय आहे की ख्रिस्त ज्यावेळेस आभामध्ये त्या तुतारीचा नाद होत असता तो स्वर्गातून खाली उतरताना प्रियांनो आम्हाला फार आनंदाची गोष्ट पहिल्यांदा ऐकायला मिळते, ती म्हणजे काय, जे आपले भाऊ, आपले बहीण, आपले आप्तजन, आपले प्रियजन जे मेलेले आहेत ते पहिल्याने उठणार आहेत आणि या नजरेने आपण त्यांना पाहणार आहे. याचाच अर्थ काय की ख्रिस्ताची वाट पाहणं आमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे, किती गरजेचं आहे प्रियानो. आणि म्हणून नंतर असं म्हटलेलं आहे की नंतर जिवंत उरलेले आपण त्यांच्याबरोबर प्रभूला सामोरे होण्यासाठी मेघारूढ असे अंतराळात घेतले जाऊ आणि तसेच सदा सर्वदा प्रभूजवळ राहू. याचा अर्थ काय की प्रभू आम्हाला घेण्यासाठी येत आहे. जर आम्ही प्रभूची वाट पाहत आहे तर प्रभू आम्हाला घेण्यासाठी येणार आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही पेत्राचे दुसरे पत्र याच्या तिसऱ्या अध्यायामध्ये आणि 8 वचनामध्ये आम्हाला वाचायला मिळतं प्रियानो, हे वचन असं आहे की तरी प्रियजनो ही एक गोष्ट तुम्ही विसरू नका की प्रभूला एक दिवस 1000 वर्षासारखा आहे आणि 1000 वर्षे एका दिवसासारखे आहेत. म्हणजे आमच्या विचारामध्ये, आमच्या टायमिंगमध्ये, आमच्या वेळेमध्ये आणि प्रभूच्या वेळेमध्ये फार महत्त्वाचा प्रियानो काय आहे, कालावधी आहे. तो म्हणजे की प्रभूला एक दिवस 1000 वर्षासारखा आहे आणि 1000 वर्षे एका दिवसासारखे आहेत. म्हणजे प्रभू कधीही घाई गडबड करत नाही असा याचा अर्थ आहे. आम्ही जर प्रभूची वाट पाहत आहे तर नक्कीच तो प्रभू आम्हाला घेण्यासाठी येणार आहे. आणि प्रभू जर घेण्यासाठी येत आहे तर तो कधी घाई गडबड करणार नाही. होय प्रियानो, तो येणार आहे हे तर महत्त्वाचंच आहे. तो आम्हाला घेण्यासाठी येणार आहे हे पण महत्त्वाचं आहे. परंतु आम्ही तयार आहोत का, हा देखील प्रश्न आज आम्ही आमच्या ख्रिस्ती मंडळ्यांना प्रियानो असणं फार गरजेचं आहे. आम्ही तयार असायला पाहिजे. जर आम्ही तयार नसेल तर प्रियानो तो येण्यासाठी त्या गोष्टीसाठी प्रियानो फार वेळ लावेल, कारण तो कधीही घाई गडबड करत नाही. प्रभू कधीही गडबडीमध्ये कुठलंही काम करत नाही. तो शिस्तवारपणे नाही का सर्व कामं प्रियानो पार पाडतो. कारण आमचे विचार हे त्याचे विचार नव्हेत आणि त्याचे विचार हे आमचे विचार नव्हेत. कारण तो त्याच्या संकल्पानं सर्व गोष्टी पूर्ण आणि पूर्णत्वास नेणारा आमचा परमेश्वर आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही नवं वचन वाचतो त्यावेळेस आम्हाला समजतं की कित्येक लोक ज्याला विलंब म्हणून म्हणतात तसा विलंब प्रभू आपल्या वचनाविषयी करीत नाही, तर तो तुमचे धीराने सहन करीतो.
कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. याचाच अर्थ काय की मंडळ्यांमध्ये अजून देखील जे लोक येत आहेत प्रेयरसाठी, प्रार्थनेसाठी, उपासनेसाठी, ते पश्चाताप करत नाहीत. आपल्या आजूबाजूला देखील जे लोक आहेत, जे प्रियजन आहेत, जे आप्तजन आहेत, जे नातेवाईक आहेत, त्यांनी देखील प्रियानो नाही का प्रभूचं तारण स्वीकारणं गरजेचं आहे. कारण विनातारणाचे लोक मरत आहेत आणि म्हणून आम्हाला प्रभूची वाट पाहण्यासाठी आमच्या लोकांना तयार करायचं आहे. जर आमचे लोक आम्ही तयार करेल तर प्रियानो, जसं आम्ही स्वर्गामध्ये असणार आहे तसं तेही आमच्याबरोबर स्वर्गामध्ये असणार आहेत. आणि म्हणून प्रभू या वचनामध्ये आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की कोणाचा नाश व्हावा अशी त्या प्रभूची, त्या पित्याची इच्छा नाही. आणि पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा हे तिघेही एक आहेत. आणि 10वं वचन आम्हाला सांगतं, तरी चोर येतो तसा प्रभूचा दिवस येईल, त्या दिवशी आकाश मोठा नाद करीत नाहीसे होईल, सृष्टी तत्वे तप्त होऊन लयास जातील आणि पृथ्वी व तिच्यावरील उघडकीस येतील. ज्यावेळेस येईल त्यावेळेस अशा गोष्टी घडणार आहेत प्रियानो. सूर्य तप्त होणार आहे आणि मला आजूबाजूला आपल्या प्रियानो आपल्याला घटना ऐकायला मिळत आहे, बातम्या ऐकायला मिळत आहेत की जो उष्ण आहे नाही का, जे उष्ण तापमान आहे ते फार आहे आपल्या आजूबाजूला, आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि प्रियानो, ही तर झलक आहे प्रभू येशू ख्रिस्ताची. तो येणार आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला चिन्ह तो दाखवत आहे, परंतु मोठा नाद देखील तो करणार आहे तो येत असताना. कारण आम्हाला समजणं गरजेचं आहे की तो आम्हाला घेण्यासाठी येत आहे. बघा, आम्हाला एखाद्या गावाला जायचं असेल त्यावेळेस आम्ही काय करतो प्रियानो, आमची बॅग भरून आम्ही तयारी करतो आणि तयारी करून आम्ही निघतो. परंतु बघा, जर एखादी गोष्ट आमची विसरली असेल तर नक्कीच आम्ही त्या गोष्टीसाठी काय करतो, विचार करत बसतो. परंतु प्रभू आम्हाला या वचनाच्याद्वारे सांगत आहे आणि शिकवत आहे की विचार करण्यासारखी गोष्ट नाही आहे. तुम्ही आणि मी काय केलं पाहिजे, सर्व गोष्टी तयारीमध्ये ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे जसा आमचा पिता पवित्र आहे तसं आम्ही देखील पवित्र असणं गरजेचं आहे. त्याने जे विधी, जे नियम आम्हाला लावून दिलेले आहेत त्या विधीनं, त्या नियमानं आम्हाला आमचं हे ख्रिस्ती जीवन, जे विश्वासणारं जीवन म्हटलेलं आहे, हे आम्हाला उत्तम आणि उत्कृष्ट पद्धतीने जगणं फार गरजेचं आहे. जर योहानाच्या पुस्तकामध्ये आम्ही प्रियानो वाचण्याचा प्रयत्न केला, जो 14 अध्याय आहे आणि त्या 14 अध्यायामध्ये वचन आम्हाला सांगतं, तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये, देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत, नसत्या तर मी तुम्हाला तसे सांगितले असते.
मी तुम्हासाठी जागा तयार करावयास जातो आणि मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येऊन तुम्हाला आपल्या जवळ घेईन, यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्हीही असावे. आमेन म्हणूया. प्रियानो, प्रभूची इच्छा आहे की तो ज्या ठिकाणी आमच्यासाठी त्या स्वर्गामध्ये जागा तयार करत आहे त्या ठिकाणी तुम्ही आणि मी, म्हणजे आपले प्रियजन, आपले आप्तजन, आपली ख्रिस्ती मंडळी जी आहे ही प्रभू बरोबर असणं फार गरजेचं आहे, अशी प्रभूची इच्छा आहे. आणि म्हणून प्रियानो, मला तुम्हाला सांगू द्या, तो जागा तयार करत आहे तर आम्ही त्या जागेसाठी तयार आहोत का? आम्ही स्वतःला आज प्रश्न करूया. आमच्या आजूबाजूला ज्या ख्रिस्ती मंडळी आहेत, जे पाळक आहेत, जे संदेष्टे आहेत, प्रियानो, आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की प्रभू आता दुसरी जे प्रभूची येण्याची वेळ आहे, वाट पाहण्याची ती गरज आहे. होय प्रियानो, आम्ही प्रभूची वाट पाहिली पाहिजे. आजच्या ख्रिस्ती मंडळांमध्ये हा विषय नाही का पॉवरफुल रीतीनं शिकवणं गरजेचं आहे प्रियानो. एक उत्कृष्ट पद्धतीने त्याचा अभ्यास करून लोकांना सांगणं गरजेचं आहे की तो येणार आहे. आणि म्हणून आम्ही प्रार्थना करूया प्रभूजवळ. प्रिय प्रभू, आम्ही तुझ्या चरणाजवळ येतो आणि आज जो विषय आम्ही ऐकला या वचनाच्याद्वारे हा आमच्या अंतःकरणामध्ये रुजला जावा. हे जे वचन आहे हे आमच्याकडून कोणी हिरावून घेऊ नये, यासाठी प्रभू हे जे वचन आहे हे आमच्या अंतःकरणामध्ये जपून ठेवण्यासाठी तू सहाय्य कर. प्रभू परमेश्वरा, विनंती करतो की आम्हाला तू घेण्यासाठी येत आहेस तर आमची मंडळी तयार व्हावी, यासाठी तुझ्या वचनाच्याद्वारे तू आम्हाला नटव, आम्हाला सजव, आम्हाला तयार कर. आणि प्रभू येशू, तुझ्यासाठी त्या स्वर्गामध्ये सदा सर्व काळ राहण्यासाठी तू आमची वाट पाहत आहेस, तर आम्ही देखील तुझी वाट पाहावी. तू आमच्यासाठी जागा तयार करत आहेस तर आम्ही देखील त्या जागेसाठी आम्ही तयारी करावी. आम्ही त्या तुझ्या विधीनं, तुझ्या नियमाने जीवन जगावं अशी तुझी इच्छा आहे, ती तू पूर्णत्वास ने. प्रभू येशू, तुझ्या इच्छेने जीवन जगण्यासाठी, तुझी योजनेचा भाग बनण्यासाठी तू आमचा उपयोग करून घे आणि तुझं गौरव करून घे. येशू, तुझ्या नावाने मागतो म्हणून तू ऐक. आमेन, आमेन.